रांजणगाव महागणपतीच्या पवित्र प्रांगणामध्ये MEPL company हटाव म्हणून
आपण गेली अनेक वर्ष MEPL कंपनीच्या प्रदूषणाच्या संदर्भात जो लढा देत आहोत.
MEPL company हटाओ, MEPL company हटाओ.
तुम्ही गेले अनेक दिवसापासून लढा देतात, आज रस्त्यावरती उतरलेले आहात, या पुढची रणनीती कशी असेल?
मुळात MEPL ही कंपनी केमिकल झोनमधली नसून ती विषारी घटक द्रव्य विघटन त्या झोनमधली आहे. जो झोन रांजणगाव MIDC ला लागू होत नाही. पहिला प्रकार, गेले अनेक दिवसापासून या अनेक गावातले ग्रामस्थ ही कंपनी बंद व्हावं म्हणून लढा देत आहेत. या कंपनीच्या रासायनिक कचरा गाडण्याच्या प्रक्रियेमुळं आणि त्यातून निर्माण होणारं लिक्विड भूगर्भात सोडल्यामुळं हजारो फूट अनेक किलोमीटरपर्यंत पाणी आणि जमिनी दूषित झालेले आहेत. हे होत असताना प्रशासनाने कंपनीला 62 एकर वाढीव क्षेत्र दिलेलं आहे. आजचा लढा ही त्या प्रशासनाच्या विरोधात आणि कंपनीच्या विरोधातली चुणूक आहे. कंपनीच्या विरोधात प्रदूषण महामंडळाचे झालेले अनेक ऑडिट कंपनीच्या विरोधात झालेले आहेत. कंपनीकडून प्रदूषण होतं हे प्रदूषण महामंडळाने ऑडिटमध्ये मान्य केलेलं आहे. तरीही कंपनी बंद होईपर्यंत ह्या अनेक 10 गावातला एकही ग्रामस्थ, एकही शेतकरी आता शांत बसणार नाही. उद्याच्या 5 तारखेला कंपनी बंद करण्यासाठी शेकडो ग्रामस्थ कंपनीच्या दरवाजावर जाणार आहे आणि हे नवीन जे वाढीव क्षेत्र 62 एकर दिले ते रद्द करा, तातडीने प्रशासनाने रद्द केलं पाहिजे असं ग्रामस्थांच्या वतीनं मी प्रशासनाला आवाहन करत आहे.
आज आपण 8-9 गावांचे प्रमुख मंडळींच्या सह औद्योगिक विकास महामंडळाने महाराष्ट्र एनर्जी पॉवर कंपनी म्हणजे MEPL या कंपनीसाठी 62 एकराचा त्यासाठी 15 दिवसाचा अवधी त्यांनी आपल्याकडनं मागून घेतला. त्या 15 दिवसाच्या अवधीमध्ये ग्रामस्थ, MEPL, Maharashtra प्रदूषण महामंडळ.
आज माझ्या स्वतःच्या विहिरीत पाणी खराब झालेले आहे. जवळजवळ 60-70 फूट विहीर असून बी खराब झाले. त्याच्यामुळे मला वाटतं की कंपनी पहिली बंद करावी आणि जे सगळे मंत्री.
शिरूर परिसरातील शिरूर पंचक्रोशीतील 8 गावं वाढीव क्षेत्र MEPL सारख्या कंपनीला वाढीव क्षेत्र आणि MEPL सारखी घातक रासायनिक कचऱ्याची ही कंपनी आहे, ही बंद करण्यासाठी आज आपण रस्त्यावरती आले.
मी अरुण गावठे, शिरूर ग्रामपंचायतचा 15 वर्ष सरपंच. शिरूर ग्रामपंचायत ही 50,000 लोकसंख्येचं गाव आहे. त्या गावाच्या मधोमध हा वडा जातो.
त्याच्यामुळे मी माझं असं म्हणणं आहे की शासनाला आमची विनंती आहे, या जर मागण्या जर मान्य केल्या नाही शासनाने, वैयक्तिक माझा मी
आणि त्या कंपनीचा नियम असा आहे की त्या कंपनीनं त्या घातक कचऱ्यावर आणि घातक द्रव्यावर प्रक्रिया करून वीज निर्मिती करायची. कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी प्रक्रिया.
गणपतीच्या प्रवेशद्वारापाशी आंदोलनाच्या निमित्तानं सर्वजण जमलेलो आहोत. मित्रांनो, गेली 15 ते 20 वर्षापासून
आतापर्यंत कोणतं आंदोलन झाले असेल,
MEPL कंपनीच्या विरोधात हे जे आपण आंदोलन छेडले, त्या आंदोलनाच्या निमित्ताने आपल्या सर्वच
तर फक्त दोनच होईल आणि रस्ता रोको लगेच होईल. तर त्याचा आता कोण बोलतो?
यानंतर शिवसेना तालुका.
आज या महागणपतीच्या समोर आपल्या MIDC मध्ये MEPL कंपनीच्या एकंदरीतच वागण्यामुळं, त्यांच्या व्यवस्थापनाच्या वागण्यामुळं.